श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, आज आपण पितृपक्ष म्हणजे काय, नेमकं या महिन्यामध्ये कोणते महत्त्वाची कामं करायची, या काळात करायची कर्तव्य कोणती, टाळायच्या कोणत्या गोष्टी आहेत आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी करायचे असे काही खास उपाय म्हणजेच दहा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला अगदी एक जरी उपाय तुम्ही नित्यनियमाने रोज केला किंवा आपल्या पितरांच्या येणाऱ्या वारी केला तरी तुमच्या जीवनातील पितृदोष निघून जाईल. तुमच्या घरामधलं दरिद्र असेल, सतत होणारी कटकट असेल किंवा कोणतंही सांसारिक तुमचं दुःख असेल, त्याचं सगळ्यांचं निवारण हे होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आता सध्या वाटत असेल की आमच्या घरामध्ये खूपच सुखशांती आहे, आम्हाला कशाचीही कमी नाही आहे, पण पुढे जाऊन नंतर हे सुखशांती कधी तुमच्या जीवनात दुःख घेऊन येईल सांगू शकत नाही. याचा त्रास तुम्हाला नाही, पण तुमच्या येणाऱ्या पिढीला मात्र नक्कीच होऊ शकतो. असं या जगामध्ये कोणीच नाही की त्याला पितृदोष हा लागत नाही, पण त्यासाठीच आपल्याला ही आत्तापासूनच सेवा करायची असते. आपल्याला पितृदोष नसला तर आपल्या पूर्वजांनी म्हणजेच आपल्या आईवडिलांनी पितरांची सेवा केलेली असते, म्हणूनच आपण आता सुखी समाधानी असतो. तसंच आपल्या मुलांना, आपल्या त्यांच्या पिढीला हा काही कोणता त्रास होऊ नये किंवा आपल्या मुलाबाळांच्या जीवनामध्ये कोणतेही संकट येऊ नये यासाठी आपल्याला पितृसेवाही करायची असते. पितृसेवा ही आपल्या जीवनातील एक महत्त्वाची सेवा आहे असं शास्त्र आपल्याला सांगत असतं. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी करायचे आहे काय काही उपाय याची सविस्तर माहिती मी पुढे आता तुम्हाला देणार आहे. पण त्यापूर्वी आपल्या चॅनेलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या जीवनात आपल्या आईवडिलांचा, आजी आजोबांचा आणि पूर्वजांचा खूप मोठा वाटा असतो. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येणे हे खूपच अवघड असतं. म्हणजे आपण आता सध्या जगतोय ना, त्यातला एक ऐंशी टक्के तरी भाग हा आपल्या आईवडिलांच्या पुण्याईने किंवा त्यांच्याच कृपेमुळे आपल्याला मिळालेला असतो. म्हणूनच श्राद्ध पक्षाचे महत्त्व हे खूपच महत्त्व खूप वेगळे आहे. त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण की आपल्याला आईवडिलांनी जन्म दिलेला असतो, लहानाचं मोठं केलेलं असतं, आपलं सगळं काही त्यांनी केलेलं असतं, हे जीवनच आपल्याला त्यांनी दिलेलं असतं. मग त्यांच्यासाठी त्यांचे उपकार म्हणून किंवा त्याचबद्दल आपल्या आईवडिलांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला या दिवसात पितृसेवा करायची असते असं आपलं शास्त्र आपल्याला सांगत असतं. पितृपक्ष जो आहे तो दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेनंतर ते अश्विन अमावस्येपर्यंत म्हणजे साधारणपणे हा पंधरा दिवसांचा कालावधी असतो. या काळात आपल्या पितरांचे आत्मे जे आहे ते पृथ्वीवर येऊन आपल्या कुटुंबियांकडून तर्पण, पिंडदान असेल, अन्नदान असेल, जलदान असेल याची अपेक्षा करत असतो. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येकाचे पितर हे असतातच. कोणी असा नाही की त्याचे पितर नाही आहेत. आपण या पृथ्वीवरती आहोत म्हटल्यानंतर प्रत्येकाचे हे पितर असतातच. जरी तुम्ही त्यांचं कधी श्राद्ध घातलं असेल, नसेल घातलं तरी काही हरकत नाही.
पण आता इथून पुढे तुमच्या मागे खूप भोग लागलेले आहेत, अगदी घरामध्ये पैशाची वणवण पडलेली आहे, घरामध्ये रुपया राहत नाही, तुमच्या घरी दारिद्र्य अगदी तुमचं घर पोखरायला लागलेलं आहे, असं जेव्हा तुम्हाला वाटत असेल ना तेव्हा तुम्ही एकशे एक टक्का समजून जा की तुमच्या घरामध्ये पितरांचा दोष आहे. तुम्हाला पितरांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर जर तुम्हाला पाहिजे असेल तर पितरांचं जे काही आहे, त्यांची सेवा आहे किंवा त्यांचं नामस्मरण असेल, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. बघा, काही काही लोकं खूप देवधर्म करत असतात, खूप काही तीर्थयात्रा करतात, सवासणी नवस सगळं काही करून बघतात, पण तरीही त्यांच्या घरी सुख येत नाही किंवा त्यांचे कोणतेच नवस जे आहेत ते पूर्ण होत नाही. तर त्यांच्या घरातसुद्धा कुठेतरी पितरांची सेवा ही अपूर्ण राहिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येकाला पितर असतात आणि त्यामुळे आपल्याला या पंधरा दिवसामध्ये काहीतरी पितरांसाठी विशेष अशी सेवा करायची आहे. आपल्याला जर आपल्या पितरांचा वार माहीत नसेल, म्हणजे भरणी कधी आहे, आपल्या पितरांचं काही आपल्याला जर ठाऊक नसेल तर आपण कोणत्याही एका वारी किंवा अमावस्येच्या दिवशी, जी आता शेवटची अमावस्या आहे या महिन्यातली जी अमावस्या येणार आहे, पितरां पितृकाळातली ही जो शेवटचा दिवस मानला जातो अमावस्येचा, त्या दिवशी तरी का होईना आपल्याला आपल्या पितरांसाठी थोडीफार तरी सेवा काही ना काही करायची असते. या काळात आपल्या पितरांचे आत्मे हे पृथ्वीवर येऊन आपल्याकडून अन्नदान किंवा जलदानाची अपेक्षा करत असतात. वर्षभरातील तेवढेच फक्त पंधरा दिवस असतात ते त्यांना पृथ्वीवरती येण्याची मुभा असते आणि त्यामुळे ते अन्न पाणी यासाठी त्रासलेले असतात. आणि जेव्हा आपण अशा वेळेस त्यांना अन्न पाणी देतो तेव्हा त्यांच्या तोंडातून आपोआपच आपल्यासाठी खूप चांगले शब्द निघत असतात, आपल्यासाठी ते आशीर्वाद देत असतात आणि त्याच आशीर्वाद आपल्याला पुढे जाऊन अगदी अगदी आपलं जीवन सुखी करत असतात. आपल्या जीवनात आपल्याला कशाची कमी पडू देत नाहीत. ते शब्द त्यांच्या आशीर्वादाचे खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यासाठीच आपल्याला हे सगळं जे आहे ते करायचे असते सेवा. असे मानले जाते की पितृपक्षात पितरांचे श्राद्ध केल्यास त्यांचा आत्मा संतुष्ट होतो आणि आपल्याला आरोग्य, समृद्धी, उत्तम संतती आणि सुखशांती मिळत असते. अगदी भरभरून आपलं जीवन हे आपल्याला प्राप्त होत असतं. वेदपुराणातसुद्धा असं सांगितलेलं आहे की ज्यांनी आपल्या पितरांचे स्मरण केले नाही त्यांना पृ पितृदोष हा भोगावाच लागणार. त्यामुळे संसारात अडथळे येतील, आर्थिक संकटे येतील आणि अपत्य सुखसुद्धा मिळणार नाही, असे त्रास त्यांना होत होत राहणार. म्हणूनच या पंधरा दिवसात पितरांचे स्मरण, श्राद्ध आणि सेवा करणे अतिशय आवश्यक आहे मित्रांनो. त्यामुळे पितृपक्षात तुम्हाला करायची ही कामे आहेत, ही कामे तुम्हाला पितृपक्षात करायचीच आहेत. पहिलं काम म्हणजे तर्पण आणि पिंडदान. तांदूळ, तीळ, पाणी यांचे तर्पण करून पितरांचे स्मरण करायचं आहे. दुसरं म्हणजे अन्नदान. जर ते नाही जमलं तुम्हाला तर अन्नदान करा. म्हणजे गरीब असेल, एखादा ब्राह्मण असेल, साधुसंत असेल किंवा या दिवसामध्ये तुम्हाला कोणीही रस्त्याने भेटला, तुमच्याकडे दक्षिणा मागितली, काहीही मागितलं तरी तुमच्या यथाशक्ती त्याला तुम्हाला दान करायचं आहे. या दिवशी कपडे दान करणं, मिठाई दान करणं खूप अतिशय म्हणजे अतिशय उत्तम मानलं जातं. त्यामुळे तुमची कधी नशीब चमकेल काही सांगू शकत नाही.
पक्षी प्राण्यांना अन्नदान करणंसुद्धा शुभ आहे. या दिवशी खास करून कावळ्याला, पक्ष्यांना या दिवशी दही भात असेल, या कालावधीमध्ये तांदूळ असेल, तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला पक्ष्यांना या दिवशी खाऊ घालायचं आहे. त्यानंतर पितरांची पूजा करायची आहे. घरात एका पवित्र स्थानी दिवा लावून पितरांचा फोटो किंवा एखादं काही तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तुमच्या पितरांचं तिथं ठेवून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. म्हणजे समोर तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा आहे. दान, वस्त्रदान, पुस्तकदान, गौदान इत्यादी पुण्यकर्म या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त करायचे आहेत या पंधरा दिवसामध्ये. पाणी अर्पण करणं हे खूप खूप म्हणजे खूप भाग्याचं ठरणार आहे या दिवशी. सकाळी नदीत किंवा विहिरीत जलकुंडात जाऊन तुम्हाला तीन वेळा जल अर्पण करायचं आहे, हे मुख्य आहे याच्यातील. बाकी काही केलं नाही तरी चालेल, अगदी पाणी जरी पितरांना तुम्ही अर्पण केलं ना तीन वेळा तरी तुमचे पितर हे मोक्षप्राप्ती करू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला चांगला आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. या काळामध्ये तुम्हाला मांसाहार टाळायचा असतो, सात्विक भोजन घ्यायचं असतं, अगदी दारू नशा वगैरे जे काही आहे ते सगळं बंद करायचं असतं. नवीन कपडे घेणं टाळायचं असतं, शुभ कार्य टाळायचे असतात. त्यामुळे अगदी साधं जीवन यावेळेस तुम्हाला जगायचं असतं. पितरांच्या नावाने जप आणि प्रार्थना तुम्हाला रोज एक टाईम ठेवायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. तुम्हाला पितरांच्या नावाने जर जप वगैरे करणं जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, टी व्हीवरती लावून तुम्ही ते घरामध्ये तुमच्या वातावरण तसंच निर्माण करायचा प्रयत्न करा. ओम पितृभ्य स्वाहा नमः हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. गाई, कुत्रा, कावळा, मासे, मुंग्या यांना अन्नदान तुम्हाला करायचं आहे, त्यांना अन्न द्यायचं आहे. त्यांच्या स्वरूपात पितर जे आहेत ते आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की दहा असे उपाय जे पितरांना प्रसन्न करून तुमचं अगदी आयुष्य तुम्ही बदलू शकता. तर रोज सकाळी पाण्यात काळे तीळ टाकून पितरांच्या नावाने अर्पण करावे. आपल्या घरी जेवण बनवून पहिला घास हा गाईला, दुसरा घास कुत्र्याला आणि तिसरा घास हा कावळ्याला द्यायचा आहे. किंवा एक जरी घास तुम्ही रोज गाईला तर गाईला, कुत्र्याला तर कुत्र्याला आणि कावळ्याला तर कावळ्याला तुम्ही पंधरा दिवस जरी हे उपाय नित्यनियमाने केला ना तर तुम्ही बघा तुमच्या महिन्याभरात तुमचे सगळे प्रॉब्लेम्स निघून जाणार आहेत. तिसरा म्हणजे पितृपक्षात प्रत्येक अमावस्येला तिळापासून तयार केलेले पिंड हे तुम्हाला दान करायचं आहे. चौथा म्हणजे गरीब आणि भुकेलेला अन्नदान करायचं आहे. सर्वात मोठं श्राद्ध मानलं जाणार आहे. अन्नदानाशिवाय अन्नदानासारखा दुसरा कोणताच दान या जीवनामध्ये मानलेलं नाही. अन्न आणि पाणी हे दान अनमोल आहेत. शक्य असेल तर आपल्या आईवडिलांना, वृद्धांना या काळात विशेष तुम्हाला सेवा करायची आहे. पितरांच्या नावाने एखादा मुलाला शिक्षण साहित्य असेल किंवा कपडे तुम्हाला दान करायचे आहेत.
पितरांसाठी ओम नमः शिवाय आणि ओम पितृभ्य स्वाहा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, पितरांचे देवसुद्धा भगवान भोलेनाथ असतात आणि आपण जेव्हा पितृपक्षामध्ये भगवान भोलेनाथांची जेवढी जास्तीत जास्त सेवा करू तेवढे आपले पितरांना त्यातून मोक्षप्राप्ती होत असते. त्यामुळे मित्रांनो, नक्की या पितृपंधरवड्यामध्ये तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शिवलिंगावरती एक तांब्या जो आहे तो पाणी घालायचा आहे आपल्या पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी. या महिन्यामध्ये खास करून तुम्हाला त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. तुम्ही बघा, पितरांचे आणि भगवान भोलेनाथांचे एकत्रित आशीर्वाद जेव्हा आपल्या डोक्यावरती पडतात ना, तेव्हा जीवनात आपल्या अगदी चमत्कार घडू शकतो मित्रांनो. घरात तुळशीसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. पितरांना दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे. पितृपक्षात तुम्ही दारू प्यायची नाही, मांसाहार करायचा नाही, वाईट सवयींपासून तुम्हाला टाळायचे आहे आणि एकदम साधं जीवन असं तुम्हाला जगायचं आहे. साधं खायचं आहे, घरामध्ये गोडाधोडाचं बनवून तुम्हाला खायचं नाही. पितरांच्या नावाने एखादे झाड लावून त्याची सेवा तुम्ही केली तर ते अतिशय पितरांना उत्तम ते मानत असतात. त्यामुळे ज्या दिवशी तुमच्या पित्रा पितरांचा वार येणार आहे किंवा तुमच्या पितरांचा ज्या दिवशी नवमी असेल, भरणी असेल, त्या दिवशी तुम्हाला एक झाड पितरांच्या नावाने आपल्या घरातील लावायचं आहे आणि त्याची सेवा तुम्हाला करायची आहे. त्याला पाणी वगैरे जे काही आहे ते तुम्हाला करायचं आहे. पितृपक्षात आता कोणती कामे करायची नाही आहेत मित्रांनो. तर या पक्षामध्ये नवीन कपडे घालू नयेत किंवा खरेदीसुद्धा करू नयेत. नव्या वस्तूंची खरेदी करू नका. घर असेल, वाहन असेल, सोन्याचे दागिने असतील हे घेणं तुम्हाला टाळायचं आहे. शुभ कार्य जसे की लग्न, गृहप्रवेश, नामकरण, साखरपुडा यासारखे समारंभसुद्धा या महिन्यात तुम्हाला टाळायचे असतात. मांसाहार करू नका. दारू, कांदा, लसूण यांचं सेवन तुम्हाला टाळायचं असतं. जास्त रागराग करायचा नाही, शिवीगाळ करायची नाही, परसंबंध वादावाद होईल असं काही एक वागायचं नाही. या काळात देवदेवतांची मूर्ती ख खरेदी करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. खेळ तमाशा, मौज मजा, पार्टी यांचे आयोजनसुद्धा करू नये या महिन्यामध्ये. त्यामुळे आपले पितर जे आहेत ते नाराज होत असतात. पैशाचा अपव्यय टाळायचा आहे, कारण या काळात दान पुण्य आणि हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, पितृपक्षाचा कालावधी हा आपल्या आणि आपल्या मुलांसंबंधी असतो, आपल्या पूर्वजांची आठवण करून आपल्याला देत असतो. आपण कितीही आधुनिक झालो तरी आपली परंपरा, आपली संस्कृती आपल्याला आपल्याला जपायची असते आणि तीच आपल्याला आपल्या पितरांशी जोडून ठेवत असते. या काळात केलेले दान असेल, जपतप सेवा असतील, त्या पितरांना समर्पित होत असतात आणि त्यामुळे पितर जे आहेत ते आपले प्रसन्न होतात आणि घरात आपल्या सुखशांती, संपत्ती, आरोग्य लाभत असते. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या सामर्थ्यानुसार श्राद्ध, कर्म, अन्नदान आणि सेवा करायची आहे. ओम पितृदेव भव स्वः नम. ही स्क्रिप्ट मी आत्ता दिलेली जी माहिती आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या चॅनेलला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला या.